सरकारकडून विरोधकांना चहापान कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं, मात्र सत्ताधाऱ्यांच्या चहापान कार्यक्रमावर विरोधकांनी बहिष्कार टाकला होता. त्यावर अजित पवार यांनी चहापान कार्यक्रमाबाबत विचार करावा लागणार असल्याचं म्हणत विरोधकांच्या बहिष्कारावर टीका केली आहे.
आम्ही सगळे एकत्र आहोत, एवढंच या ठिकाणी सांगत आम्ही चहापानावर बहिष्कार टाकत असताना आम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने.
या सरकारच्या चहापानाला जाणं आम्ही अशक्य आहे आणि म्हणून आम्ही आज झालेल्या बैठकीमध्ये या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. महाविकास आघाडी या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे.
अलीकडे एक पायंडाच पडलेला आहे की विरोधी पक्ष हा सातत्याने चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार घालतात आणि हे वर्षानुवर्ष अलीकडे चाललेलं आहे. त्याच्यावर ते चहापान करावं न करावं हा एक आता विचार करणारा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांनी जे मुख्यमंत्री महोदयांना पत्र पाठवलेलं आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे नेहमीचे काही दाखले देण्याचा प्रयत्न केला आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
विरोधी पक्षाची परंपरा आहे बहिष्कार घालण्याची. आम्ही त्यांना आमंत्रित केलं होतं, आम्हाला वाटलं येतील, परंतु जनतेनेच विरोधी पक्षावर बहिष्कार घातला आणि त्यामुळे एवढी लँडस्लाईड विक्टरी मिळाली. आणि म्हणून खरं तर आज त्याच्यावर जास्ती काय मी बोलत नाही.
सरकारकडून अधिवेशन घेण्याचं नाटक सुरू असल्याचा आरोप विधान परिषद गटनेते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलाय. तर किमान तीन आठवड्यांचं अधिवेशन हवं होतं, मात्र या अधिवेशनातून विदर्भातील जनतेला न्याय मिळणार नसल्याचं काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
याचं हिवाळी अधिवेशन या राज्याच्या उपराजधानीत होत आहे आणि खरं तर सरकार फक्त अधिवेशन घेण्याचं नाटक करत आहे, कारण फक्त पाच दिवसाचं सहा दिवसाचं अधिवेशन, तीन तीन आठवड्याचं एक एक महिन्याचं होणारं अधिवेशन आता पाच दिवसावर आणि सहा दिवसावर येऊन ठेपलेलं आहे आणि त्याच्यातच कोणत्याही प्रकारे लक्षवेधी नाही, प्रश्नोत्तरे नाही, अशा प्रकारची स्थिती आहे.
नवीन सरकार आल्यानंतर आणि विदर्भातील मुख्यमंत्री झाल्यानंतर विदर्भातलं हे पहिलं अधिवेशन किमान तीन आठवड्याचा असेल अशी आमची सगळी अपेक्षा होती, वैदर्भीय जनतेची अपेक्षा होती. कारण विदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून अधिवेशनामध्ये जो कालावधी, जितक्या कालावधीचं अधिवेशन अपेक्षित होता तो काही झालेला नाही. विदर्भात खूप मोठे प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर चर्चा व्हावी.
विदर्भातील प्रश्नाला न्याय मिळावा आणि त्यासाठी या अधिवेशनाचा उपयोग व्हावा अशी रास्त अपेक्षा विदर्भीय जनतेची होती, पण त्याला सुद्धा हरताळ बसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
Zee twenty-four Taas.